CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामधाम मनसर येथे मोहा कुकीज बनवण्याचे प्रशिक्षण संपन्न. विश्वविख्यात रामधाम तीर्थ मनसर येथे महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत श्री चंद्रपाल चौकसे, पर्यटक मित्र रामटेक तसं कोऑपरेटिव्ह कृषी उद्योग रामटेक व महिला बचत गटातर्फे आयोजित महिलांच्या आर्थिक विकासाकरिता तांत्रिक प्रशिक्षण शिबिर अंतर्गत मोहा कुकीज बनवण्याचे एक दिवसीय प्रशिक्षण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मा पार्वती सभागृह, रामधाम मनसर येथे घेण्यात आले. या प्रशिक्षणाचे उद्घाटन पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे यांनी केले. प्रशिक्षणात मोहापासून कुकीज कसे तयार करायचे, त्याला लागणारे साहित्य बाबतची सविस्तर माहिती प्रशिक्षक सौ देवयानी उमाळे यांनी दिली. या प्रशिक्षणात बावीसशे महिलांची उपस्थिती होती हे विशेष. महिला बचत गटांना तसंच युवक युवतींना कुटीर उद्योग स्थापित करून रोजगाराची संधी निर्माण करण्याची तसंच दैनंदिन उपयोगाचे पदार्थ तयार करण्यासाठी प्रशिक्षण देऊन रोजगार निर्मिती करायचे व महिला बचत गटातर्फे निर्मित वस्तूंना नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक व इतर महानगरात विक्री करण्याकरिता बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येईल, असा विश्वास यावेळी चंद्रपाल चौकसे यांनी व्यक्त केला. अतिशय मंगलमय वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला असून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयश्री खोब्रागडे यांनी केले. यावेळी हबप सागर महाराज बोराटे पंढरपूर, देवयानी उमाळे प्रशिक्षक, सुजाता ठाकरे, रंजना लढारे, लता सरोदे, शीला उईके, कल्पना फुलबांधे, शारदाताई बर्व, रत्नमाला घावडे, रेखाताई गोलसेवार, विजया भेलोडे, रंजिता उईके, रामचंद्र कर्नाके, श्री कैलास निघोट, देवीदास जमादार व बचत गटाच्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.